गुजरातच्या राजकोटमधील गेमिंग झोनमध्ये झालेल्या भीषण अग्नितांडवात पस्तीस जणांचा बळी गेला. या घटनेचा तपास केल्यानंतर या झोनच्या मालकानं अग्निसुरक्षा व्यवस्थाच केली नव्हती असं समोर आलं. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या गोव्यात अशी घटना घडल्यास इथली यंत्रणा ती हाताळण्यात सक्षम आहे का? काय म्हणतायत goa अग्निशमन दलाचे संचालक नितीन रायकर, चला जाणून घेऊया. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या गोव्यात दरवर्षी लाखो पर्यटक येत असतात. त्यांच्या आदरातिथ्यासाठी पावला पावलावर खाद्यपदार्थांच्या गाड्यांपासून पंचतारांकित हॉटेल्स नेहमीच सज्ज असतात. किनारी भागात शॅक्स असतात. मात्र त्यामध्ये गुजरातसारखी एखादी दुर्घटना घडल्यास ती रोखण्यासाठी गोव्यातील अग्निशामक यंत्रणा सक्षम आहे का? या महिन्यात एक ते तेवीस मे या तेवीस दिवसांच्या कालावधीत आगीच्या दोनशे बासष्ट घटना गोव्यात घडल्या आहेत. यातील एकशे सव्वीस घटना उत्तर गोव्यात तर एकशे छत्तीस घटना दक्षिण गोव्यात घडल्या आहेत. सासष्टीमध्ये सर्वाधिक त्रेसष्ट घटना घडल्या आहेत. या घटनांमध्ये आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या मालमत्तेची राख झाली आहे, तर अठ्ठावन्न लाख आठ हजार रुपयांची मालमत्ता वाचवण्यात अग्निशामक दलाला यश आलंय. उत्तर गोव्यातील एकूण एकशे सव्वीस घटनांपैकी बार्देशमध्ये बावन्न, डिचोलीत सतरा, पेडण्यात पंचवीस, सत्तरीमध्ये सहा आणि तिसवाडीत सव्वीस घटना घडल्या आहेत. तर दक्षिणेतील एकूण एकशे छत्तीस घटनांपैकी चौदा घटना काणकोणमध्ये, धारबंदोड्यात एक, मुरगावमध्ये सोळा, फोंड्यात बावीस, केप्यामध्ये अकरा, सासष्टीमध्ये त्रेसष्ट आणि सांगेत नऊ घटना घडल्या आहेत. दहा, सव्वीस, पंधरा आणि एकवीस मे रोजी आगीच्या प्रत्येकी एका घटनेची नोंद झाली आहे. goa हे पर्यटन राज्य असल्यामुळे गोव्यातील समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजलेले असतात. याशिवाय मागील वर्षी किनाऱ्यांवरील शॅक्सना आगी लागण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळं समुद्रकिनाऱ्यांवर मौजमजा करण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. याशिवाय मॉल्स, मनोरंजनाची ठिकाणं, रिसॉर्टमध्ये पर्यटकांची संख्या जास्त असते. अशा इमारतींमध्ये आग रोखण्यासाठी यंत्रणा सुसज्ज आहे की नाही याची माहिती घेणं आवश्यक आहे. तसंच गोव्यातील बाजारपेठांमध्ये खूप गर्दी असते. अशा ठिकाणी आग लागली तर अग्निशामक दलाचा बंब तिथपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. याबाबत goa अग्निशमन दलाचे संचालक नितीन रायकर यांनी खुलासा केला आहे. कोणतंही आस्थापन उघडण्यापूर्वी तिथं सुरक्षा यंत्रणा असणं बंधनकारक आहे. त्यासाठीच अग्निशामक दलाचा ना हरकत दाखला घेणं आवश्यक आहे. हा दाखला असेल तरच स्थानिक पंचायत किंवा नगरपालिका त्यांना परवानगी देते. goa अग्निशामक दल कायद्यानुसार अग्निशामक दलाचं नाहरकत प्रमाणपत्र आस्थापनांसाठी अनिवार्य करण्यात आलंय.
हे प्रमाणपत्र घेत असताना आम्ही त्या जागेची पाहणी करतो, आग लागल्यास आत बाहेर येण्यास किती मार्ग आहेत ते पाहतो, यंत्रणा सुसज्ज आहे की नाही याची खात्री करतो. याबाबत योग्य खात्री झाल्यानंतरच आस्थापनांना ना हरकत दाखला दिला जातो. दरवर्षी या दाखल्यांचं नूतनीकरण करावं लागतं, असं रायकर यांनी म्हटलंय. शॅक्स मालक अग्निशामक दलाचं ना हरकत प्रमाणपत्र घेतात, पण काही जण ते प्रमाणपत्र न घेता शॅक्स सुरू करतात. त्यांच्यावर स्थानिक पंचायत किंवा पालिका कारवाई करू शकते. पणजी मार्केटमध्ये अग्निसुरक्षा यंत्रणा आहे, पण म्हापसा मार्केटमध्ये अशी यंत्रणा कार्यरत नाहीये. म्हापशात विक्रेते रस्ता अडवतात, त्यामुळं आगीच्या घटना घडल्यानंतर मार्केटमध्ये बंब जाताना अडथळा येतो. रस्त्यावरील फेरीवाल्यांना हटवून रस्ता मोकळा करण्याची जबाबदारी पालिकेची आहे, असं रायकर यांचं म्हणणं आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या W W W dot Goanvarta dot net या संकेतस्थळाला भेट द्या.